सितारा महिला बचत गटाचा 10वा वर्धापन दिन उत्साहात साजरा. सितारा भूषण पुरस्काराने महिलांचा सन्मान. सितारा महिला बचत गटाच्या 10व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करण्यात आली. उपस्थित मान्यवरांचे स्वागत व सत्कार सितारा महिला बचत गटाच्या अध्यक्षा व आयोजक आयेशा तांबोळी यांनी केले. यामध्ये बचत गटांच्या महिलांनी विविध राज्यांच्या पारंपरिक वेशभूषा परिधान करून फॅशन शोचे सादरीकरण केले. या फॅशन शो मध्ये मुलींपासून ज्येष्ठ महिलांनी सहभाग घेतला होता. तसेच फॅशन शो मध्ये विजेत्या महिलांना मानाचा क्राऊन व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिला मान्यवरांना सितारा महिला बचत गटाच्या वतीने सितारा भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी सितारा महिला बचत गटाच्या माध्यमातून स्थापन करण्यात आलेल्या सितारा महिला विकास संस्थेच्या नामफलकाचे अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे हडपसर मतदारसंघाचे आमदार चेतन तुपे पाटील, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले, सिने अभिनेत्री सुरेखा कुडची, सामाजिक कार्यकर्त्या Bigg Boss fame Trupti Desai, Somnath Somani, Vaishnavi Yuvraj Dhamale, Nitin Zagare आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मोठ्या प्रमाणात सितारा महिला बचत गटाच्या महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे आयोजन सितारा महिला बचत गटाच्या अध्यक्षा आयेशा तांबोळी यांनी केले.
महिला बचत गटाच्या वतीनं आज आपल्या हडपसर परिसरामध्ये हा महिलांच्या साठी कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि गृहिणी आहेत, अनेक व्यवसायामध्ये किंवा नोकरी असं सांभाळून, घर सांभाळून आपल्या कलागुणांना जे जोपासतात अशांसाठी एक व्यासपीठ आज निर्माण करून दिलेलं आहे. आणि महिलांमध्ये किती कलागुण आहे हे सुद्धा आपल्याला त्या निमित्ताने दिसते. आजपर्यंत आम्हाला असं वाटत होतं की हे सगळी लोक सामाजिक क्षेत्रात काम करतायत, ही सगळी लोक राजकीय क्षेत्रामध्ये काम करतायत, लोकांना मदतीचा हात देतायत, पण त्यांच्यामध्ये कलागुण आहेत हे सुद्धा आज जेव्हा आयेशाताईंनी त्यांना हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं त्या दिवशी समजलं.
सुरेखाताई माझ्या खूप चांगल्या मैत्रीण आहेत. आम्ही दोघीही होतो. आम्हाला खोटं वागायला बिग बॉस मध्ये कधीच जमलं नाही, नाहीतर आम्ही शेवटपर्यंत राहिलो असतो. परंतु जे खऱ्याने वागलो त्यामुळे जनतेचं प्रेम खोट्याने वागणाऱ्यांपेक्षा जास्त मिळतंय हे दररोज अनुभवतोय आम्ही.
सर्वप्रथम सितारा महिला बचत गटाचं 10वं वर्धापन दिन आणि त्यानिमित्ताने मला इथे बोलवल्याबद्दल आयेशा ताईचे खूप खूप आभार.
जरी मी फास्ट रोल करत असले तरी मी खूप इमोशनल आहे, खूप हळवी आहे. आणि कदाचित मगाशी या म्हणाल्या तशा की आम्ही म्हणून जास्त टिकलो नाही तिथे, म्हणजे मी एक महिन्यात बाहेर पडले बिग बॉसमधनं. वर्षा उसगावकर मराठी चित्रपट क्षेत्रातील एक इतकं मोठं नाव, एक काळ त्यांनी गाजवलाय आणि नुसता गाजवलं नाही, आजही त्या माई म्हणून तुम्हा सगळ्यांच्या घरात पोहोचलेल्या आहेत, हेही तुम्हाला माहिती आहे. अशा इतक्या सुंदर महिलेला, इतक्या सुंदर कलाकाराला कुणीतरी आत्ताची एखादी अभिनेत्री येऊन तिची लायकी काढणं मनाला काही पटत नाही. मला वाटतं रोज रात्री एपिसोड संपल्यावर मी तृप्तीताईंना फोन करते आणि मी म्हणते की यार मला असं होतं की जाऊन तिच्या
आज सितारा महिला बचत गटाच्या माध्यमातून या संस्थेच्या 10व्या वर्धापन दिनानिमित्त अतिशय चांगला कार्यक्रम आयशा तांबोळी आणि त्यांच्या मिस्टरांनी इथं ठेवलेला आहे की या माध्यमातून या बचत गटात काम करणाऱ्या महिलांसाठी फॅशन शोचं अरेंजमेंट केली. त्याचबरोबर वेगवेगळ्या विभागात काम करणाऱ्या महिलांसाठी कार्य करणाऱ्या ज्या महिला आहेत अशांना पुरस्कार देऊन इथं गौरवलेले आहेत. आज आदरणीय आमदार चेतनदादा तुपे यांच्या शुभ हस्ते त्याबरोबर या अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार सोहळा इथं आयोजित केला. त्यांना नेहमी साथ देणाऱ्या तृप्तीताई देसाई आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो. आज ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाला त्या महिलांच्या हातून असंच भविष्यामध्ये महिलांसाठी कार्य घडो आणि आयशा तांबोळी आणि त्यांच्या सहकार्य आणि सितारा महिला बचत गटामार्फत सुद्धा भविष्यात एक चांगलं काम महिलांसाठी व्हावं या मी त्यांना शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी आयशा तांबोळी, सितारा महिला बचत गटाचे अध्यक्ष, सितारा महिला गृहउद्योगाचे अध्यक्ष आणि आत्ता आपण नवीन संस्था ओपन करतोय, सितारा महिला विकास संस्था. आज माझ्या बचत गटाला 10 वर्ष पूर्ण झाली, त्याचा आपण वर्धापन दिन सोहळा आणि महिलांच्यासाठी फॅशन वॉक आपण ठेवलेला आहे. गेली 10 वर्ष झाले मी बचत गट चालवते. बचत गटाच्या माध्यमातून मी महिलांसाठी रोजगार देखील उपलब्ध केलेला आहे. महिलांसाठी कर्जाची कामं असून दे, महिलांच्या आर्थिक गरजा असून दे, सर्व प्रकारच्या आपण अडीअडचणी महिलांच्या सर्व दूर केलेल्या आहेत आणि महिलांसाठी वेगवेगळ्या ट्रिप काढणे, 10 वर्ष झाले मी हे काम कार्यरत करत आहे आणि आज त्याचा योग इथं आलेला आहे मला 11 ऑगस्ट 2024 दिवशी बचत गटात सितारा महिला बचत गटाचं 10वं वर्धापन दिन आपण आज घेतोय आणि माझ्या या कार्यक्रमानिमित्त हजर राहिलेल्या आपल्या माननीय सौ तृप्तीताई देसाई यांची मी मनापासून आभारी आहे आणि सिने अभिनेत्री सुरेखाताई कुडची यांचीसुद्धा मी मनापासून आभारी आहे आणि आमच्या हडपसरचे लाडके आमदार चेतनदादा पाटील यांचेसुद्धा मी मनापासून आभारी आहे आणि आलेल्या मान्यवरांचेसुद्धा मी मनापासून आभारी आहे.